पुढची बातमी बघूयात. कोकणामध्ये महायुतीमधला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आमदार mahendra thorve आणि mahendra dalvi यांनी पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्रीपदावरून निशाणा साधला. गोगावलेंना पालकमंत्रीपद न देता सर्व स्वतःच्या पदरामध्ये पाडून घेण्याची तटकरेंची सवय असल्याचं आमदार दळवी म्हणाले. तर gogavale कुणासमोर झुकलेले नाहीत आणि सुतारवाडीमध्ये गेलेले नाहीत आणि जाणारही नाहीत, असा टोला आमदार थोरवे यांनी लगावलाय. येत्या निवडणुकीमध्ये तटकरेंना डोक्यावरती रुमाल घ्यायला लावणार, अशी खोचक टीका सुद्धा mahendra thorve यांनी केली आहे.
जनतेने खऱ्या अर्थाने अधिकार भरवशाच्या रूपाने जो दिला त्याचा सन्मान करणं हे खऱ्या अर्थाने त्या अक्कलवान नेत्याचं काम निश्चित होतं. पण नेहमीची सवय, जे पाहिजे ते आपल्याच पदरामध्ये पाहिजे. ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे.
जसा raigad ताठ मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही. हा सुद्धा ताठ मानेने आजही उभा आहे, कधीही सुतारवाडीला गेलेला नाही. का पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ, आणि कधी जाणार नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. आमच्या नसा नसात बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही mahendra thorve म्हणून.